नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चंदगड तालुक्यातील खामदळे येथे झालेल्या जागतिक बांबू दिनानिमित्तच्या कार्यक्रमाबद्दलची माहिती घेत आहोत.
नमस्कार. कोकण माता फाउंडेशन व महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जागतिक बांबू दिन आज साजरा करीत आहोत. त्याबद्दल त्या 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 सर्वांचे स्वागत व ह्या कार्यक्रमासाठी आपले गिरिराज सर यांचं मोठं सहकार्य लाभलं आहे आणि आपले मार्गदर्शक, आपल्याला लाभलेले मार्गदर्शक जे बांबू बोर्डाचे सातपुते साहेब यांचं मी स्वागत करतो. आपल्याला लाभलेले दुसरे मार्गदर्शक पाटलोबा पाटील साहेब यांचंही स्वागत करतो. आणि आपलं जे कोकणमाता फाउंडेशन आहे त्याच्याबद्दल आपण काय करतो ते आम्ही थोडक्यात तुम्हाला आम्ही सांगतो की आपण पहिल्यांदा लागवडीवर मोठ्या प्रमाणात आम्ही भर दिलेली आहे आत्तापर्यंत 5 ते 7 वर्षात आणि आत्तापर्यंत आपल्या कोकणमाता फाउंडेशनमार्फत 200 ते 250 शेतकऱ्यांना लागवडीचा लाभ दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण गेल्या उन्हाळ्यात की 200 महिलांना हस्तकलेचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत आता आम्ही त्या महिलांना भविष्यात आपल्यामार्फत काम देणार आहोत.
तर मी आत्ता बांबू डेव्हलपमेंट बोर्डविषयी थोडंसं माहिती सांगतो. बांबू डेव्हलपमेंट बोर्ड म्हणजेच महाराष्ट्र बांबू विकास मंडळ याची स्थापना 2016ला नागपूर या ठिकाणी झाली. त्याचं मुख्य कार्यालय नागपूर या ठिकाणी आहे. तर महाराष्ट्र शासनाची अटल बांबू समृद्धी योजना आणि केंद्र शासनाची राष्ट्रीय बांबू मिशन या दोन योजना राबवण्याचं काम हे महाराष्ट्र बांबू विकास मंडळ यांच्यामार्फत होतं. तर केंद्र शासनाची राष्ट्रीय बांबू मिशन ही योजना साधारण 2007-8पासून अस्तित्वात आहे, पण त्याचं रिकन्स्ट्रक्शन म्हणजे त्याच्यातल्या अटी नियम शिथिल करून 2014-15पासून ही चांगल्या रीतीने ग्राउंड लेवलला अंमलबजावणी होत आहे. आणि अटल बांबू समृद्धी योजना ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे. या बांबू समृद्धी योजनेसंदर्भात पहिली माहिती सांगतो. तर अटल बांबू समृद्धी योजनेत एक शेतकऱ्यांना सुलभ म्हणजे कोणतीही शासकीय प्रक्रिया फार किचकट न ठेवता एक सुलभ पद्धतीनं शेतकऱ्यांना या योजनेत समाविष्ट करून घेणं आणि त्यांना या योजनेचा लाभ देण्यासाठी ही योजना आणलेली आहे. या योजनेसाठी कोणताही शेतकरी ज्याच्या नावावर सातबारा आहे तो याच्यासाठी पात्र आहे. त्यासाठी कोणत्याही जमिनीची किंवा अल्पभूधारक अशी कोणतीही अट नाही. फक्त एका शेतकऱ्याला आपण मॅक्झिमम 2 हेक्टरपर्यंत बांबू लागवडीसाठी ही योजना देऊ शकतो आणि एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 1200 रोपं आपण या योजनेतनं देऊ शकतो. आणि या योजनेसाठी कागदपत्र फार काही नाहीत, फक्त सातबारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक हे सबसिडी देण्यासाठी तुम्हाला बँक पासबुक तिथं द्यावं लागतं. आणि या अनुदानाची subsidy direct DBT, direct beneficiary transfer माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटमध्ये दिली जाते.
या आपल्याच परिसरामध्ये बांबूच्या माध्यमातून आपण मोठं उत्पन्न मिळवू शकतो आणि हे ॲडिशनल उत्पन्न आहे. तुमच्या कुठल्याही कामामध्ये, कुठल्याही व्यस्ततेमध्ये तुम्हाला हे त्रास देणारं नाही, तुमचा अधिक वेळ घेणारं नाही. बांबू तुम्ही काय दररोज बघून ऊसासारखं किंवा इतर पिकासारखं रक्षण करायला जात नाही, तर ते रक्षण करायला जात नाही, त्याच्यातून उत्पन्न घ्यायला शिकलो तर आपल्या परिसराचा विकास होईल, आपल्या गावचा होईल. आणि हे करायसाठी कधी नव्हे ते, हे लक्षात घ्या, कधी नव्हे ते आपल्याला संधी आलेली आहे की सरकारसुद्धा इतक्या मोठ्या मोठ्या प्रमाणात योजना आणायला लागले की काय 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 करता येईल त्या सगळ्या योजना करायला. आणि ही संधी ह्यासाठी आहे की आपण एक पर्यावरणाचं रक्षण करण्यातले मोठे घटक आहोत. जगातलं जे तापमानवाढीमधलं जे प्रमाण सुरू आहे ते रोखण्यासाठी वृक्ष लागवडीची गरज आहे आणि बांबू ती गरज अतिशय मोठ्या प्रमाणात करतो, कारण ऑक्सिजनची निर्मिती आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घ्यायचं काम बांबूतनं मोठ्या प्रमाणात होतं. तर ह्या सगळ्या संधीचा फायदा आपण घ्यायला पाहिजे. भविष्यात विनोद पाटील म्हणाले तसं काही कार्बन क्रेडिट मिळू शकतं. म्हणजे एकच गोष्ट, एकच वस्तू वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला लाभ द्यायला आपल्याकडे उपलब्ध आहे, त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्यायला पाहिजे. अनुदान देणारी ह्या सगळ्या योजना एकाच वेळी ह्या पिकावर येण्याचं कारण की आता बांबू हा अशा मध्यवर्ती ठिकाणी आलेला आहे किंवा अशा एका प्रवाहामध्ये आलेला आहे की हा बांबू जगवला पाहिजे.
म्हणजे बांबू असं काय असं एकदम बाबा की टाकाऊ आहे तर काहीच उपयोग नाही असा नाही. त्याचा का म्हणजे प्रत्येक गोष्टीचा वापर होतो, फक्त वापर करता आला पाहिजे आपल्याला आणि आपल्याला त्या हे माहिती झाल्या पाहिजे की बाबा काय काय करायला पाहिजे आणि तशा योजना आपल्याला मिळायला पाहिजे. पण असं नाही की बाबा बांबू करून काय मिळणार आहे पुढे, आता काय होणार आहे, असं काय नाही. बांबूमध्ये खूप मोठं एक बांबू विश्व आहे, त्याच्यामुळे बांबू हा म्हणजे आपण प्रगती करायला काय हरकत नाही. तर मी.